नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे पूर्व परिसरातील चंदनी कोळीवाडा बंदर विसर्जन घाट परिसरात बुधवारी एक हृदयस्पर्शी घटना घडली. झाडावरून खाली पडलेलं एक लहान बगळ्याचं पिल्लू 2 दिवसांपासून भरकटत अन्ना वाचून थकलेल्या अवस्थेत फिरत होतं. या निष्प्राण दिसणाऱ्या पिल्लावर कुणाचं लक्ष गेलं नाही ना मदतीचा हात पुढे आला. मात्र महापालिकेचे कर्मचारी पक्षीमित्र भरत मोरे यांनी या पिल्लाला जीवदान दिलं आहे. ठाणे महापालिकेचे कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी या संदर्भात संवेदनशीलतेचा परिचय देत या पिल्लाला त्वरित उचललं. पिल्लू अशक्त झालं होतं, त्याची मान खाली झुकली होती, अंगात ताकद नव्हती. या अवस्थेत खाडी परिसरात मोकाट फिरणाऱ्या घोरपड, मुंगूस, सापांसारख्या शिकारी प्राण्यांच्या टाचेखाली त्याचे जीव जाण्याची शक्यता होती. भरत मोरे यांनी त्यांची शुश्रूषा केली. अन्नाच्या शोधात भटकणाऱ्या या उपाशी पिल्लाला त्यांनी योग्य खाद्य दिलं आणि त्यानंतर या जीवामध्ये दुगदुगी आली. ठाणे शहरातील वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रकल्प असणाऱ्या वडाळा घाटकोपर कासारवडवली या प्रकल्पातील कापूरबावडी मेट्रो स्थानकाच्या निर्माणातील महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून एका रात्रीत 8 you girder या ठिकाणी यशस्वीरित्या बसवण्यात आले. कापूरबावडी मेट्रो स्थानक ठाणे, भिवंडी, कल्याण या प्रकल्पाचं देखील प्रमुख स्थानक असणार आहे. त्यामुळे हा टप्पा महत्त्वाचा बनला जात आहे. गर्डर बसवण्याच्या कामासाठी 90हून अधिक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे शहरात मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण वाढतं आहे. मुंबई उपनगरांपासून हे शहर जोडलं असल्याने येथे वास्तव्यास नागरिक प्राधान्य देत आहेत. त्यामुळे या स्थानकाला अधिकच महत्त्व प्राप्त झालं आहे. 8 गर्डर या ठिकाणी उभारण्यात आले. प्रति गर्डरचं वजन 97.92 मेट्रिक टन एवढं होतं, तर एकंदर 783.36 मेट्रिक टन एवढं वजन या ठिकाणी आता गर्डर बसवण्यात आले आहेत. ठाणे महानगरपालिकेचा पुढील लोकशाही दिन 7 जुलै रोजी आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी जुलै महिन्याच्या लोकशाही दिनाच्या 15 दिवस आधी म्हणजे 23 जूनपूर्वी त्यांचे अर्ज आणि निवेदनं महापालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे सादर करावे असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे.
राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना जूनपासून 53% महागाई भत्ता मिळेल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. राज्यातील परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना मूळ वेतनावर जून 2025पासून 46 टक्क्यांऐवजी 56% महागाई भत्ता अदा करण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्र्यांनी केली आहे. महामंडळातील कर्मचाऱ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजना किंवा धर्मवीर आनंद दिघे वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना यापैकी एक निवडण्याचा पर्याय, 1 कोटी रुपयांचा अपघाती विमा कवच लागू करण्याचा तसंच सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना मोफत प्रवास पास 9 महिन्यांऐवजी 12 महिन्यांसाठी देण्याचा निर्णय देखील उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केला आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरामध्ये सुरू असलेल्या अनधिकृत बांधकाम विरोधात काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलं आहे. अशा बांधकामांमुळे टॅक्स भरणाऱ्या नागरिकांच्या मूलभूत गरजांपासून नागरिक वंचित राहत आहेत. शहरातील वाहतूक कोंडी, पाणी समस्या यासारख्या विविध समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहेत. याच अनुषंगाने आज वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर श्री विक्रांत चव्हाण यांनी उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. कार्यकर्त्यांसमवेत त्यांनी आमरण उपोषण केलं. दुसरीकडे याच परिसरात हाकेच्या अंतरावरती असलेल्या अनधिकृत इमारतीच्या बांधकामावरती महापालिकेच्या वतीने आज कारवाईचा बडगा उगारण्यात आला.
हे पहा, ही इमारत इकडे उभी राहिली आहे. ठाण्यात प्रचंड अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. या बांधकामांना वरदहस्त सत्ताधाऱ्यांचा आहे. महासभेमध्ये आम्ही सर्व पक्षीयांनी सर्वानुमते ठराव केलेला होता अनधिकृत बांधकामांची चौकशी करण्यासंदर्भात. त्या ठरावातील जी चौकशी लागली होती ती प्रलंबित आहेत, मात्र अनधिकृत बांधकामं कुठे थांबत नाहीत. ही अनधिकृत बांधकामं जोपर्यंत राजकीय वरदहस्त आहे आणि महापालिका प्रशासन सणातील भ्रष्टाचार आहे तोपर्यंत ही अनधिकृत बांधकामं थांबणार नाही. ही इमारत ग्राउंड फ्लोअरपासून आम्ही तक्रारी करतो, 7 महिने झाले. सौरभराव साहेबांना 4 पत्र 5 पत्र दिली, मात्र तायडे असेल, इकडचे सहाय्यक आयुक्त असतील, यांनी अजिबात लक्ष दिलेलं नाही. शेवटी हे आंदोलन आम्हाला करावं लागतं. अनधिकृत बांधकाम ही इमारत जोपर्यंत जमीनदोस्त करणं होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असं चालू राहील.
इस्लामी संस्थेच्या विचारांच्या विरोधात खंबीरपणे उभं राहून हिंदू मंदिरांचा पुनरुत्थान करणं, या ठिकाणी घाट बांधणं सोपं नव्हतं. काशी विश्वनाथ सोरटी सोमनाथ मंदिराच्या पुनर्निर्माणाचं काम 300 वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी केलं. हिंदू धर्माविषयी प्रचंड अभिमान असणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांनी सती जाणं, हुंडा घेणं आणि देणं याबरोबरच हुंड्यासाठी मध्यस्थी करणाऱ्यांना कठोर शिक्षा यासारख्या वाईट रूढी परंपरा मोडून काढल्या. महिलांप्रती आत्मीयता दाखवणाऱ्या, महिलांना महेश्वरी साडीच्या माध्यमातून नवउद्योजकतेची दिशा देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनाचे अनेक पैलू आहेत, परंतु 300 वर्षात शिवलिंग हाती घेतलेल्या अहिल्यादेवी यांचा फोटो, मूर्ती यापलीकडे खरा इतिहास, त्यांचं समाजातील योगदान पुढे आलं नाही, अशी खंत भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी व्यक्त केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती दिनानिमित्त ठाणे शहरातील बुद्धिजीवी वर्ग आणि पत्रकार यांच्यासाठी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस भाजप ठाणे अध्यक्ष श्री संदीप लेले, आमदार निरंजन डावखरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, shop number 16, Khadan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.